तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये गाई व शेळी म्हशी अनुदानसाठी फॉर्म कसा भरायचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ही एक योजना आहे A H M A H A B M S dot com या योजनेतर्फे इथे मित्रांनो तुम्हाला इथे गाई, शेळी, म्हशी अनुदान किंवा कुक्कुटपालन अनुदान हे संपूर्ण अनुदान इथे या योजनेतर्फे तुम्हाला देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये H dot M A H A B M S dot com असं तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यात टाकल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येऊन जाईल. तर इथे आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या स्क्रीनमध्ये बघू शकता, इथे हे इथे तीन डॉट दिसत असतील, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तिथे आल्याच्यानंतर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता, इथे मुख्य पृष्ठ, योजना तपशील, वेळापत्रक, अर्जदार नोंदणी आणि योजनेसाठी अर्ज करा आणि केलेले अर्ज असे संपूर्ण इथे असं तुम्हाला संपूर्ण दिसून येईल. तर इथे तुम्हाला इथे इथे आल्याच्यानंतर तुम्हाला इथे अर्जदार नोंदणीवरती यायचं आहे. हे बघू शकता, अर्जदार नोंदणीवरती आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची इथे वैयक्तिक माहिती भरून घ्यायची आहे. तुमचं आधार कार्ड, अर्जदाराचं वय, पहिलं नाव टाकायचं आहे, वडिलाचं नाव टाकायचं आहे, आडनाव टाकायचं आहे, mobile number, email I D टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा, तालुका टाकायचा आहे, गाव पण टाकून द्यायचं आहे. तुमची जी पण जात असेल ती जात इथे टाकून द्या. जात प्रवर्ग असेल तर होय करायचं आहे, दिव्यांग प्रवर्गातून असेल तर होय करा, नाही करा असं करू शकता. दारिद्र्य रेषेखाली जर असेल तुमच्याकडे पिवळं राशन कार्ड तर इथे होय करा, जर नसेल तर नाही करा. शैक्षणिक पात्रता टाका, तुम्ही कोणत्या ह्याच्यामध्ये आहेत तर उच्च माध्यमिक, व्यावसायिक पात्रता, पदवीधर जे पण असेल तुम्ही इथे टाकून द्या. तसेच तुमचं इथे शे शेती तुमच्याकडे जेवढी पण शेती आहे तेवढं इथे क्षेत्र टाकायचं आहे. अट क्षेत्र हेक्टरमध्ये तुम्हाला इथे तुमची शेती टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा राशन कार्ड नंबर एक टाकून द्या. हे बघू शकता, राशन कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव टाकून घ्यायचं आहे. बँकेचं नाव टाकल्याच्यानंतर मित्रांनो बघू शकता तुमचा खाते क्रमांक टाकायचा आहे, I F S C code टाकायचा आहे, शाखा टाकायची. त्याच्यानंतर तुमचा एक फोटो तुम्हाला लागणार आहे. फोटो तो पण फक्त आठ के बीच्या कमीमध्ये असला पाहिजे. जे पी जी किंवा पी एन जी स्वरूपात तुमचा इथे तुम्हाला फोटो जोडायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे स्वाक्षरी एक तुमची सही टाकून घ्यायची आहे. सही पण तिथे J P G P N G स्वरूपातच पाहिजे. ही संपूर्ण माहिती भरल्याच्यानंतर तुम्हाला इथे कौटुंबिक माहिती भरायची आहे. तुमच्या घरामध्ये किती कुटुंबात त्यांचे नाव इथे जोडायचे आहेत तुम्हाला. जर तुमच्याकडे घरात कोणी कुटुंब नसेल तर इथे तुम्ही झिरो करू शकता.
तसेच मित्रांनो, खाली आल्याच्यानंतर तुम्हाला सर्व अटी मान्य आहेत, तर ते झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता आपण कोणकोणत्या याच्यासाठी आपण इथं अर्ज करू शकणार आहात. तर इथं बघू शकता राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप याच्यामध्ये पण तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तसेच मित्रांनो, इथे जिल्हास्तरीय योजना शेळी मेंढी गट करणे याच्यासाठी पण तुम्ही अर्ज करू शकता. याच्यामध्ये दहा शेळ्या व एक बोकड असे इथे तुम्हाला वाटप केले जाणार आहे. राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे याच्यासाठी पण तुम्ही इथे अर्ज करू शकणार आहात. याच्यामध्ये पण बघू शकता इथे दोन गाई म्हशीचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेचा तुम्ही इथे अर्ज करू शकणार आहात. तर मित्रांनो, इथे बघू शकता इथे जिल्हास्तरीय योजना अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने लाभार्थ्याची निवड सुरू करण्यात आलेली आहे तीन पाच दोन हजार पंचवीस ते दोन दहा पंचवीसमध्ये तुम्हाला इथे. आणि याची वेबसाईट पण इथे गुगल प्ले स्टोअरवरून पण यांचं एक ॲप्स आहे A H M A B S, या ॲप्लिकेशनद्वारे पण तुम्ही निवड करू शकणार आहात. तसेच मित्रांनो, इथे अर्जदार करताना वैयक्तिक माहिती अचूकपणे तुम्हाला इथे भरायची आहे सर्व, तर तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर महानगरपालिका, नगर परिषद, पंचायत यांच्यातर्फेही पुढील नोंदणी घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर या योजनेचा लाभ करून घ्या. आणि यांचा इथे नंबर पण दिलेला आहे एकोणीस बासष्ट seven A M to six P एममध्ये इथे मित्रांनो हे चालू असतो. हा नंबरमध्ये तुम्ही कॉल करून तुमची काही क्युरी असेल तरी विचारू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.